लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ऑटो पार्ट्स आणि वाहन दुरुस्तीचे दुकान फोडून 15 लाखाचे साहित्य केले लंपास. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील घटना. बातमी आहे सिल्लोडमधून. सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथील संत धोंडीबा महाराज मंदिराजवळील हाजी सलीम यांचे महाराष्ट्र ऑटो पार्ट्स आणि वाहन दुरुस्तीचे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी तब्बल 15 लाखांचे साहित्य चोरून नेल्याच्या घटनेला पंधरवडा उलटत नाही तोच पुन्हा शनिवार दिनांक 9 रोजी रात्री 2 ते 3च्या सुमारास हिम्मतनगर शिक्षक कॉलनी व संत धोंडीबा महाराज मंदिर परिसरात अशी चार घरे आणि एक दुकान फोडले. यात अंदाजे 1.5 ते 2 लाखांचे साहित्य व 1.5 ते 2 लाख रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. 15 दिवसांपूर्वी येथील अजिंठा बुलढाणा राज्य महामार्गावरील महाराष्ट्र ऑटो पार्ट्स आणि वाहन दुरुस्तीच्या दुकानातून चोरट्यांनी तब्बल 15 लाखांचे साहित्य चोरून नेले. या घटनेचा तपास सुरू असताना शनिवारी रात्री दुसऱ्यांदा दुकान फोडले. चोरट्यांनी 1.5 ते 2 लाखांचे साहित्य लंपास केलेलं आहे. या एकाच दुकानातून 15 दिवसांच्या काळात दुसऱ्यांदा चोरी झाली. यासह हिम्मतनगर येथील व्ही. के. राऊत यांची हिरो होंडा कंपनीची दुचाकी चोरून बँकेचे कर्मचारी यू. आर. तडवी यांच्या घराचे कुलूप तोडले, मात्र त्या ठिकाणी काही आढळले नाही. त्यानंतर शिक्षक कॉलनी भागात भाड्याच्या घरात राहणारे मंगेश सोनवणे, राहणार दहीगाव, तालुका भोकरदन यांच्या बंद घराचे कुलूप तोडून घरातील 1.5 ते 2 लाखांची रोख रक्कम लंपास केली. शेजारील बँकेचे रोकड शाखा कर्मचारी हर्षल स्वामी यांच्याही घराचे कुलूप तोडले, मात्र काही न मिळाल्याने साहित्य अस्ताव्यस्त केले. अक्षय जगताप यांची होंडा डिलक्स दुचाकी वाहन चोरून चोरट्यांनी संत धोंडीबा महाराज मंदिर परिसरातील भारत काळे यांची पल्सर बजाज कंपनीची दुचाकी चोरली. यासह विठ्ठल काळे यांच्या घरातील साहित्य अस्ताव्यस्त केले. यापैकी दोन दुचाकी शिवण्यात तर एक अजिंठा येथे सोडून चोरटे पसार झालेले आहेत. रविवारी सकाळी या घटना एकामागून एक उघडकीस आल्या. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र, भोकरदन प्रतिनिधी मजहर खान पठाण.